यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर. एक, दोन आणि तीन बी एच के फ्लॅट्स, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त पाच ते दहा मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, चोवीस तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य दोन पाच, आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य तीन शून्य. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
नमस्कार. एका आजीची गोष्ट या पुस्तकाच्या आज आपण कार्यक्रमासाठी सगळे उपस्थित आहोत आणि त्यासाठी आपल्या राज्याचे वनमंत्री गणेशजी नाईक साहेब आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. बाकीचे समरजी खडस, माझे सहकारी अभिजितजी बांगर, प्रफुल्लजी वानखडे, अभयजी देशपांडे, अरुणजी म्हात्रे आणि नायक पुस्तकाचा विकासजी महाडिक, सर्वांचंच मी मंचावरील सर्वांचं स्वागत करतो. मी मोठं भाषण करण्याच्या काही याच्यात नाही आहे, परंतु एक निश्चितपणे विकासने मला सांगितलं की मला वाटतं एक महिनाभरापूर्वीच त्यांनी मला हे मुखपृष्ठ पाठवलं आणि सर तुम्हाला ह्या कार्यक्रमाला यायचं आहे. मी त्यांना निश्चित हो म्हटलं. थोडा उशीर झाला, मी कारण गवळीदेवला गेलो होतो आणि तिथून येऊन परत येत असताना माझ्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. विकासजी, एका पुस्तक लिहिणं हीच मोठी एक हे आहे आणि आपल्या गावाच्या आठवणी, कारण आपण ज्यावेळेस म्हणतो तर संस्कृतीचं जतन करणे आणि आपण जर इतिहासाकडे डोकून आणि इसवी सनानंतरसुद्धा आपण सगळ्यात मोठा ग्रंथ आपण ज्यावेळेस बघतो की आपल्याला आपली ज्ञानेश्वरी मराठीतली दिसते आणि ती अकरावी बाराव्या अकरा शतकात येते, तर त्याच्यापूर्वीची जे आपल्याकडे बाबा असं काय साहित्य आहे, तर असा नेहमी प्रश्न येतो. तर आपल्याला जोपर्यंत आपण लिखाण करणार नाही, आपल्या संस्कृतीबाबत आपली ओळख होत नाही आणि लिखाणामधून आपल्याला आज जरी एका आजीची गोष्ट सगळ्या कोकणाची ही सगळी कहाणी आहे, परंतु त्याच्यामध्ये दडलेली संस्कृती, त्याच्यामधले दडलेले संस्कार आणि नातं आजी आणि नातवाचं आणि त्याच्यामधले प्रेम असेल, बाकीच्या अनेक आपण स आपण ज्यावेळेस संवाद असतात, तर ह्या सगळ्या आपल्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं निश्चितपणे एक आम्हाला वाचनीय राहणार, याच्याबाबत काही दुमत नाही.
मी विकासजींना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी आणखीन काही लिहावं. आज ते नवी मुंबईमध्ये मला त्यांनी सांगितलं की मी पंचवीस वर्षापासून इथेच आहे, तर त्यांनी ही नवी मुंबई कशा पद्धतीने पुढे येते, कशा पद्धतीने तिची वाढ होते याच्यावर सुद्धा लिहिलं पाहिजे. कारण शहरांचा विकास होत असताना ह्या ज्या काही शहर एका टप्प्यातून दुसऱ्या शहरमध्ये टप दुसऱ्या टप्प्यामध्ये कसं जातो हाही विकास आपल्याला या विकास महाडिकांनी द्यावा, एवढंच या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो, विनंती करतो आणि थांबतो. मी पुन्हा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. महाराष्ट्र दिनाच्या उद्या होणाऱ्या त्यालाही आपल्या सर्वांना शुभेच्छा. आज अक्षय तृतीयेची आपण खूप चांगला मुहूर्त मानला जातो आणि हे अक्षय तुमच्यामध्ये कायम राहावं एवढीच प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद.